मित्रांनो, आपण हे काय पाहतोय लक्षात घ्या की हा जो काही ऊस आहे तो आमच्या अपेक्षेनुसार जवळजवळ प्रति गुंठ्याला तीन टन उत्पादन निघायला पाहिजे होतं, परंतु आज ऊसाला तोड येणार उद्या तोड येणार असं करून या ऊसाला जवळजवळ एक महिनाभर पाणी न दिलं गेल्यामुळं याचा जो वरचा जो पाला आहे तो पाला वाळण्यासोबतच शेंडा सुद्धा पूर्णपणे जळालेला आहे. या ऊसामध्ये चुकी अशी झाली की ऊस पडल्यानंतर आतमध्ये ज्या उंदरांनी घळी केल्या त्याच्यामुळं आतमध्ये पाणी शिरलं नाहीये पाटाचं, आणि त्यामुळं हा ऊस इतका सुरुवातीपासून निगा केलेली असताना नंतर केवळ ऊस तोड उशिरा आली, त्यामुळं हे पूर्ण ऊसाचं झालेलं नुकसान पाहतोय. तीन टनाचा ऊस फक्त पावणे दोन ते दोन टनावरतीच ऊस उत्पादन आलेलं आहे.